नमस्कार, मी स्वीटी भीमाशंकर करजगीकर, करजगीकर ज्वेलर्सची डायरेक्टर. आज महाराष्ट्र न्यूज चॅनलनी आपल्याला इथे बोलवलं आहे, त्यांच्यातर्फे तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. करजगीकर ज्वेलर्सचे श्री बापूसाहेब करजगीकर ह्यांची मी सूनबाई आहे. आज त्यांनी ज्या पूर्ण सोन्याच्या ह्याच्यामध्ये आज एक नाव कमवलेलं आहे, त्यांचं नाव पुढे करण्याचं काम आम्ही करत आहोत. आज सोने चांदीच्या ह्याच्यामध्ये एवढा भाव वाढलेला आहे आणि द दररोज तुम्ही बघताच आहे की भाव भरपूरच वाढलत चाललेला आहे. पण त्याची आवड काही कमी होत नाही, कारण बायकांचा आवडता विषय म्हणजे सोने असतो. सोने आणि चांदीमध्ये सोनं हा इन्व्हेस्टमेंट म्हणून बघितलं जाणारा घटक आहे. किती पण आपण म्हणजे आता सध्याला तरी आपण चैनीच्या वस्तूपेक्षा इन्व्हेस्टमेंट म्हणूनच घ्यायला काही हरकत नाही असं म्हटलं तरी चालेल. एक ग्रॅम का होईना थोडं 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 जरी घेत गेलं तर, आणि आता भाव जवळजवळ म आजच्या म्हणजे कालच्या भावाप्रमाणे सदुसष्ट हजारापर्यंत टेकत आलेला आहे. म्हणजे जे काही आपण सोन्याच्या वस्तू घेतो आहे त्याची दाम दुप्पटच होती आहे, म्हणजे बाकीच्या तुलनेमध्ये हे हे कधी पण प्लसमध्येच आहे. त्याच्यामुळे सोने आणि चांदी हे कायम इन्व्हेस्टमेंट म्हणून दोन्ही पण घ्यायला काहीच हरकत नाही. ज्याप्रमाणे सोने आणि चांदी आहे त्याप्रमाणे आपल्या आरोग्यासाठी पण ते खूपच चांगलं आहे. कसं तर सोनं तर आपण सगळेच वेअर करतो, सोन्याचे दागिने सगळेच घालतात, पण जास्ती गुणकारी म्हटलं तर चांदी आहे. चांदी हा अँटीबॅक्टेरियल धातू आहे. चांदीचे दागिने किंवा चांदीचे भांडी आपण वर्षानुवर्षे पुरातन काळापासून बघत आलेलो आहे. अगोदर महाराजा वगैरे जे असायचे त्यांच्या घरामध्ये पण चांदीचे ताट, वाटी, तांब्या असं सगळं असायचं. आता ते बघायला भेटत नाही आपल्याला, पण चांदी हा शुद्ध धातू असतो आणि त्याच्यामध्ये जे काही आपण जेवण वाढून घेतो त्याच्यामधली त्याच्यामध्ये तो हे वाढत जातो, म्हणजे आरोग्यासाठी तो घटक चांगला असतो. लहान बाळांना आपण दूध देतो त्याच्यामध्ये, तर त्याच्यामध्ये सुद्धा रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यासाठी म्हणून चांदीचा धातू जास्ती वापरला जातो. आज लहान बाळांना आपण आजी आजोबा आपले सगळे सांगतात की चांदीच्या ताटामध्ये भरवत जा, मग त्यामुळेच अजून पण आपण लहान मुलांना वाटीमध्ये जे खाऊ घालतो ते आपण बाकीच्यांना नाही हे करत, पण लहान मुलांसाठी तर खूपच चांगलेलं चांगलं आहे. मग चांदीची वाटीमध्ये आपण दूध घालू शकतो, जेवणाचे पदार्थ घालू शकतो किंवा प्रेग्नन्सीमध्ये आपण पाणी आणि त्याच्यामध्ये जर सोन्याचं एक वेढणी घालून ठेवली तर ते सुद्धा आरोग्यासाठी खूपच चांगलं आहे. त्याप्रमाणे चांदीचे जे काही दागिने आहेत, चांदी हा शीतधातू असल्यामुळे आपल्या कमरेपासून खालच्या भागामध्ये चांदी हा धातू जास्ती वापरला जातो. पायामध्ये पैंजण किंवा वाळे हे जेवढे जास्ती मोठे घालू आपण तेवढं पायामध्ये त्याचं घर्षण होऊन रक्तप्रवाह एकदम सुरळी सुरळीत होण्यासाठी मदत होते. महिला मग एवढं सगळं बाकीचं सगळं सांभाळून का कार्यरत असतात? कारण त्यांनी ते वापरत असतात म्हणून त्यांचं आरोग्य चांगलं असतं, म्हणून त्या दुसऱ्यांचं म्हणजे घरच्यांचं घरच्यांसाठी कार्यरत असतात कायम कामामध्ये त्यांना मदत करण्यासाठी. हातामध्ये बांगड्या, बांगड्यासुद्धा जेवढ्या जास्ती आपण वापरू तेवढं त्याचं घर्षण होऊन हातामध्ये रक्तप्रवाह व्यवस्थित होत असतो. पायामधली जोडवी, जोडवीसुद्धा जे आपल्या अंगठ्याच्या बाजूचं बोट असतं त्या जोडवीचं जोडवीमध्ये लग्न झाल्यानंतर आपण जे जोडवी घालतो त्याच्यामुळे काय होतं की रक्तपुरवठा व्यव गर्भसंस्थेला गर्भ रक्तपुरवठा व्यवस्थित होतो, त्याच्यामुळे गर्भधारणा चांगली होते, थायरॉईडचा धोका कमी होतो आणि आपली इम्युन सिस्टीम पण चांगली होते. परत कधी पण सोन्याचा धातू हा कमरेच्या खाली घालायचा नाही, कारण तो उष्ण असतो, आपली शरीराची रचना त्याच्यामुळे सगळी बिघडते. आणि चांदी करंगळीमध्ये घालतात, मोतीमध्ये घालतात. परत मी तर म्हणते की ज्या आता मुली असतात कॉलेज गोईंग मुली, तर सगळे आपण पॅरेंट्स कंप्लेंट करत असतात की मुली ऐकत नाही, रागीट आहेत. मग अशा वेळेला मुलींना हातामध्ये चांदीचे कडे, गळ्यामध्ये चांदीची चेन, मुलं असतील तर मुलांना चांदीचा करदोडा, हातामध्ये कडा, असं हे कंपल्सरी घालायला द्या. कारण आमचा स्वतःचा अनुभव आहे की नक्कीच मुलांमध्ये फरक पडतो. मुलांना नक्कीच चांदी घालायला लावा. चांदी तर म्हणजे चांदीच आरोग्यासाठी सगळ्यात जास्त तर चांदीच गुणकारी आहे, पण सोनं हा धातूसुद्धा तेवढाच चांगला आहे. आता मंगळसूत्र जे घालतात सौभाग्यवती महिला, तर त्या मंगळसूत्राचं घर्षण होऊन आपल्याला हृदयरोगापासून आपण लांब राहतो. आणि आपली जी अंगठी आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या आपण अंगठ्या घालतो, तर ती तर्जनीमध्ये जी अंगठी घालतात ती आपल्या पुष्कराचा धा पुष्कराचा खडा असतो, गुरुचा खडा, तर तो तर्जनी तर्जनीमध्ये घालायचा म्हणतात. तर्जनी आहे किंवा आपली अनामिका आहे, अनामिकेमध्ये आपली एंगेजमेंटची रिंग घालतात, ती आपली लाईफ लाँग राहते आपली शेवटपर्यंत. कारण त्याच्याने काय होतं की आपला प्रेमसंबंध वाढत असतो. म्हणून हे जे काय आहे सोन्याचे दागिने, हे आपण म्हणजे आपल्याला महिलांना आवड आहे म्हणूनच आपण घालतो, पण त्याच्यामागे ते घातल्यामुळे आपलं आरोग्य पण तेवढंच चांगलं राहतं. त्याच्यानंतर आता एस एस बी वाय म्हणून आपल्याकडे एक स्कीम आहे, त्याच्यामध्ये लहान छोट्या छोट्या प्रमाणामध्ये आपण समजा महिन्याला जर पैसे भरतो आहे, एक हजाराच्या साधारण एक हजारपासून स्टार्ट केलं, बारा महिने बारा हजार होतं, तेरावा एक हप्ता आपण भरतो आणि चौदाव्यामध्ये त्यांना वस्तू मिळते. मग अशाने काय होतं की महिलांकडे पैसे कमी असतात, घराचा सगळा खर्च भागून आपण थोडंफार का होईना आपला थोडा पैसे बाजूला ठेवत असतो आणि त्या पैशातून आपण जर असं केलं तर थोडं का होईना थेंबे थेंबे तळे साचे असं म्हटल्याप्रमाणे आपल्याकडे नक्कीच सोन्याचा साठा व्यवस्थित होईल. आणि सोन्याचा साठा म्हणजे कशासाठी असतो? हा सोनं हे आपल्या सुख आणि दुःखामध्ये कायम कामाला येणारी वस्तू आहे. सुखामध्ये तर आपण सगळं घालतो, परिधान करतो, सुंदर दिसतो, सगळीकडे फिरतो. पण दुःखाच्या वेळेलासुद्धा समजा आपल्याला इमर्जन्सी काही काळ आलं, हे आलं, दवाखान्याची गरज असेल, काहीही असू दे, मग त्यावेळेला आपल्याला ते गहाण पण ठेवता येतं आहे किंवा ते विकून आपल्याला त्याचे पैसे पण मिळतात, जे बाकीच्या कुठल्याच इन्व्हेस्टमेंटमध्ये नाही आहे. म्हणून मी तर आवर्जून सांगते की सगळ्यांनी सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करा. सुवर्णप्राशन हे जे लहान बाळांना आपण आवर्जून देतो, पहिल्या तीन महिन्यापासून ते दहा वर्षापर्यंत सुवर्णप्राशन देता येतं. तर ते सुवर्णप्राशन म्हणजे काय, तर त्याच्यामध्ये मधामध्ये सोन्याचा अंश असतो, त्याच्यामुळे बुद्धीची वाढ होती. लहान मुलं अभ्यास करत नाहीत ही कंप्लेंट सगळ्याच मम्मी लोकांची असते. तर त्यावेळेला हा सुवर्णप्राशन हा एक काय म्हणतात संस्कार म्हटलं तरी चालेल, एक संस्कार दिल्यासारखं आ प्रत्येक गुरुपुष्यामृतच्या दिवशी संध्याकाळी सहाच्या आत ते सुवर्णप्राशन देतात, त्याच्यात सोन्याचा अंश असतो. आपण लहान बाळांना पण गुटीमध्ये सोनं उगळून देतो, तर ते ते त्याच्यासाठीच असतं की त्याच्यामुळे बाळाची बुद्धी तल्लख होते. आणि सुवर्णभस्म, सुवर्णभस्माचे तर एवढे फायदे आहे की आपल्या पायाच्या बोटापासून डोक्याच्या केसापर्यंत अगदी मोठ्या मोठ्या आजारांवर सुवर्णभस्म हा वापरला जातो. सगळ्या आजार आजारांवर किंवा तुमची कांती सतेज होण्यासाठी, तुमचे सगळेच गुणकारी, म्हणजे कुठला पण आ आर आजार असू दे, त्या सगळ्याच ह्याच्यावर सुवर्णभस्म काम करतो. सोनं खरेदीसाठी प्रत्येक महिलेंना मी सांगते की शक्यतो जे काही आपले साडेतीन मुहूर्त असतात, म्हणजे अक्षय तृतीया, पाडवा, दिवाळीचा पाडवा आणि गुरुपुष्यामृतचे सगळे मुहूर्त, तर अशा वेळेला आवर्जून सोनं खरेदी करा. थोडं का होईना घ्या, पण त्याच्यामध्ये नक्कीच त्याच्यामध्ये वाढ होती, वृद्धीच होती. ते कधीही सोनं विकायला दिलं जात नाही, ह्याचा आम्हाला खूप चांगला अनुभव आहे. ते सोनं नेऊन घरी तुम्ही त्याची पूजा वगैरे करा आणि प्रत्येक मुहूर्ताला असं थोडं थोडं त्याच्यामध्ये वाढ करत जा. जेव्हा तुम्ही मोठी वस्तू घेता तेव्हा तुम्हाला एकदम मग ते लोड येत नाही. हे सोनं त्याच्यामध्ये जमा करून आपल्याला नक्कीच त्याचा फायदा होतो. म्हणून आम्ही सगळ्यांना सांगतो की इतर वेळी नाही घेतलं तरी पण आता नववधू म्हणजे लग्नाचा सीझनच आहे, नववधू खूप सारे येतात, वर वधू दोन्ही पक्ष मिळून येतात. तर त्यावेळेला आपण एंगेजमेंट रिंग जी आपण सेम तयार करून देतो, त्याचा ट्रेंड आता फार वाढलेला आहे. आणि मंगळसूत्र, जोडवी हे तर म्हणजे सोन्याचा भाव किती पण वाढू दे, पण लग्नासाठी जे आपल्याला मेन लागतं आहे की वाटी, मणी आणि जोडवे, तर ह्याच्यासाठी का होईना पण सगळेजण येतात. पण जरी भाव वाढलेला आहे तरी गिराईकाचं कमी आहे असं काही नाही आहे. सगळ्यांचा वाढ म्हणजे कल खूप सोन्याकडं असल्यामुळे जरी जास्ती नाही पण थोडे का होईना घेण्याचा नक्कीच प्रयत्न करतात सगळे. सोनं खरेदी करताना जी काळजी घेतली पाहिजे ती म्हणजे अशी आहे की आता सगळीकडे सोनं विकायला आहे आणि आपण विश्वासाने घेतो, पण ते सोनं कसं आहे हे सुद्धा माहिती होणं गरजेचं आहे. आता आपल्याकडे जे आहे nine one six hallmark H U I D six digit code त्याच्यावर लिहिलेला असतो आणि तो कोड जर आपण समजा आता समोरचं कस्टमर आला आणि त्यांनी जर आम्हाला दाखवलं की हे कोड कुठं आहे, तर प्रत्येक वस्तूच्या म्हणजे डिझाईनच्या पाठीमागच्या साईडला तो शिक्का असतो आणि तो जर कोड आपण आता आपल्याकडे डिजिटल मोबाईल असतात, आपण बी I S म्हणून एक ॲप येते आणि ती ॲप जर आपण डाउनलोड करून घेतली आणि त्याच्यावर जर तो कोड टाकला तर तो दागिना आपण कुठल्या दुकानाकडे मध्ये घेतलेला आहे, त्याच्यावर हॉलमार्क कुठल्या दुकानामध्ये झालेला आहे, हे सगळं त्याच्यावर डिटेल येतं. म्हणजे गिरायकांची बिलकुलही फसवणूक होत नाही आणि उच्च प्रतीचं सोनं आपल्याला मिळतं. मी स्वीटी भीमाशंकर करजगीकर फ्रॉम करजगीकर ज्वेलर्स. आज टी व्ही महाराष्ट्र न्यूज चॅनलने आज आम्हाला इथे ह्या व्यास व्यासपीठावर यायची जी संधी दिलेली आहे त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आज वेगवेगळ्या क्षेत्रातल्या सगळ्या महिलांचा ह्यांनी अभ्यास करून प्रत्येकाला ज्या व्यासपीठावर येण्याची जी संधी देत आहेत त्याच्यामुळे खूप पॉझिटिव्ह असा सकारात्मक असा संदेश सगळ्यांकडे पोहोचतो आहे. खूप चांगली आणि विश्वसनीय असं चॅनल आहे हे आणि आपल्याला खूप चांगली माहिती यांच्याकडून मिळते आहे.